नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, मी Maruti Chavan, Rushi Agro Industries Palus, Rushi Agro Research and Development Centre Palus, Rushi Agro Lab. आपल्याला चालू वर्षी दोन हजार पंचवीस फळ छाटणीमध्ये चुकीच्या छाटणीच्या पद्धती या विषयावर सांगणार आहे. त्याचं दुष्परिणाम गोळी घडावर ह्याच्यावर जाते किंवा फ्रुटफुल असणारा घ डोळा फुटत नाही आणि घड फुटत नाही, वांज बाहेर येते, ह्या समस्या येते, घड संख्या कमी बसते. ह्याच्यावर आपल्याला एक तुम्हाला बागायतदारांना मला सजेशन द्यायचं आहे की बाग छाटणीच्या अगोदर तुम्ही काडी तपासून घ्या, त्या रिपोर्टनुसार तुम्ही छाटणी करा. तुम्हाला मी ह्या बागेत का खास करून थांबलोय की बाबा तुम्हाला कसा छाटणी केली पाहिजे, तर ही आता सबकेनच्या पुढं ही दोन डोळं ठेवलेले आहेत बघा, ही एवढ्या दोन डोळ्यात आहे बघा, इकडे बघा, ही दोन डोळा आहे, एवढेच दोन डोळं फुटलेत. घडाचा साईज जरा हलका आहे परंतु चांगला झालाय. चालू वर्षी ही वाळव्यातली बाग आहे, सदाशिव कदम यांची बाग आहे. आणि ही बघा बरोबर इथं एक दोन तीन चार पानावर सबकिन आहे, बरोबर पाचवा सहावा एवढा डोळा फुटलाय. त्यामुळे ह्याला घडाला गोळी घडावर जाणारी बाग वाचली गेल्या केवळ पेस्टिंग एवढंच झाल्यामुळे पाठीमागं फुटलं नाही. सगळ्यात महत्वाचं आता इथं बघा, ही जी लांब काडी तुम्हाला दिसते, ही लांब काडी आहे. ही लांब काडी फुटल्यामुळं ह्याला बघा घड येऊन जिरून गेलेली समस्या दिसून येते. बघा ही लहान घड झालाय का इथं, ही समस्या आली. ह्याचं कारण काय, इथं लांब लचक काडी ठेवल्या आणि इथं अपायकल म्हणजे म्हणजे शेंडाचा भाग फुटून येणे हा निसर्ग नियम, द्राक्षाच्या वेलीचा नियम आहे का वनस्पतीचा नियम असतो. आणि त्याप्रमाणे तुम्ही ही ही जी काडी आहे हिथं पेस्ट लावल्यामुळे हिथं जी घड आहे, मगाशी आपण बघितलं बघा एक दोन तीन चार, इथं पाचवा सहावा डोळा बघा, इथं बघा ह्याला घड आहे, हा गोळी घड आहे, दिसतोय का. ही जर काडी जर शॉर्ट मध्ये बघा, इथं बघा आता ही शॉर्ट मध्ये काडी आहे, तर ही शॉर्ट मध्ये काडी आहे तर ह्याला सुद्धा दोन घड बघा कसं बरोबर तेवढंच फुटले. सबकिनच्या पुढे दोन डोळं छाटणी केल्या आणि ह्या दोन डोळ्यात इथं घड आहे. म्हणजे किंग बर्ड आपण सबकिन केलेल्याचा काहीतरी उपयोग झाला पाहिजे, किंग बर्ड फुटला पाहिजे किंवा त्याच्या पुढचं दोन डोळं फुटलं पाहिजे किंवा पाठीमागला एक डोळा, ह्याच्यात शंभर टक्के आपल्याला अशा परिस्थितीत सुद्धा चालू वर्षी घड एखाद दुसरा मिळून जातो आणि तो पण घड सहजासहजी चांगला मिळतो, जिरून जाणारा मिळत नाही, गोळी घड होत नाही. किंवा गोळी घडाकडे थोडंसं त्याला स्प्रे घेतले तर आपल्याला चांगला रिझल्ट लगेच येतो आणि गोळी घड टिकून राहतो किंवा सुधारतो. आता ही तुमच्या पुढे मी सरळ उदाहरण दाखवले. मला ही छाटणीची पद्धत ह्या द्राक्ष बागायतदाराची एकदम चांगली वाटली, कारण हा बागायतदारानं सगळा एप्रिल छाटणीला सगळं ऋषी ॲग्रोच्या शेड्यूल प्रमाणे ही बाग तयार केली आहे आणि ह्या शेड्यूल प्रमाणे बाग केल्यामुळं त्यांना अगदी अन्नद्रव्याचं व्यवस्थापन, पाण्याचं व्यवस्थापन, पिजारचं व्यवस्थापन आणि सबकिनचं म्हणजे प्लॉटचं कॅनोपी मॅनेजमेंटचं व्यवस्थापन एप्रिलचं एकदम चांगलं केलंय. आता हे बघा, हे जिथं तुम्हाला ही एवढा त्याचा बघा, हे किती आहे, ही एवढंच छाटणी केली. मी आता खालचा डोळा काढला, एक दोन तीन चार, ही बघा इथं आता ह्या दोन्हीच्या दोन्ही डोळ्याला घड आहेत बघा, हे दिसतंय, हे घड एकदम चांगला. आज दिवस किती आहे,
बावीसावा दिवस.
बावीसावा दिवस आहे. हा बावीसावा दिवस आहे. आता फेल फूट काढा आलेला प्लॉट आहे. ह्या घड सुद्धा लहान होते, परंतु सुधारण्यासाठी सुद्धा ऋषी ॲग्रोचं गोळी घड सुधारण्याचं जे शेड्यूल आहे त्याप्रमाणे यांनी इथं काम केले की ही गोळी घड सुधारण्यासाठी, लहान घड सुधारण्यासाठी त्यांनी साधारणपणे ह्या ह्या स्टेजला, ही जी स्टेज दिसते ह्या फुटीची, ह्या स्टेजला साधारण तेरावा बारावा दिवस असेल किंवा चौदावा दिवस येईल स्टेजनुसार. पहिला हात तुम्ही शंभर लिटर पाण्याला शंभर मिली, शंभर लिटर पाण्याला दोनशे मिली ZP, एकरी अठ्ठेचाळीस ग्रॅम Regend Plus आणि त्याच्यात गरजेनुसार एखादं बुरशीनाशक तुम्ही वापर करू शकता. ह्याच्यात ZP म्हणजे झिंक आणि फॉस्फरस एकत्र आहे आणि त्या झिंकमुळं ऑक्सिजन निर्मिती वाढते. ग्लुकोनेटेड साडेसतरा टक्के झिंक आहे आणि फॉस्फरस चौदा टक्के पॉलिफॉस्फेट आहे. पॉलिफॉस्फेटमुळं, झेडपीतल्या फॉस्फेटमुळं तुम्हाला न्यूक्लिक ऍसिडची निर्मिती चांगली होते आणि न्यूक्लिक ऍसिड म्हणजे डायरॅबन्यूक्लिक ऍसिड आणि रॅबन्यूक्लिक ऍसिड म्हणजे आर एन ए आणि डी एन ए, म्हणजे न्यूक्लिक ऍसिडची निर्मिती ह्या फॉस्फरसमुळे होती झेडपी मधल्या आणि तुम्हाला गोळी घडाची सुधारणा झालेली इथे दिसून येईल. ही लहान घड होतं. आपण जिथं आत्ता व्हिडिओ काढतोय ही ठिकाण आहे, पाणी साठत होतं इथं भरपूर. ही वाळव्यातली जमीन आहे आणि इथं आपण उभा राहतो, इथं मला वाटत नाही की तुमची सगळी बाग बुडालेली होती पाण्यात. ही म्हणजे पाणी मातीचा सगळा भाग, बोध सुद्धा उघडा नव्हता ह्या एरियात. आणि ह्या एरियात छाटणीचं व्यवस्थापन तुम्ही बरेच लोक दुसरा हात एक काम गोळी घाडासाठी दुसऱ्या स्प्रेमध्ये लगेच दुसऱ्या दिवशी तुम्ही सिलफ्रूट दोनशे मिली शंभर लिटर पाण्याला आणि त्याच्यात सिक्स बी ए वीस पीपीएम म्हणजे शंभर लिटरला दोन ग्रॅम आणि त्याच्यात गरजेनुसार एखादं बुरशीनाशक घ्या. तुम्हाला सिलफ्रूटमध्ये आर्टिफिशियल सायटोकायनिन्स आहेत आणि सिक्स बी ए म्हणजे सायटोकायनिन निर्मितीसाठी काम करतं. आणि चपचपीत पोंग्याच्या स्टेजला जरा पुढे आल्यावर स्प्रे घ्या की जेणेकरून घड भिजला पाहिजे. प्रत्येक गोळी घड असा स्प्रेचा कुठलाही घेता नाही आणि भिजला की मग तुम्हाला घडातून पाणी भिजले की चांगला प्रकारे रिझल्ट गोळीघड सुधारण्यासाठी मिळून जाईल. आणि तिसरा स्प्रे पुन्हा ZP Regend Plus घ्या, त्याच्यात गरजेनुसार बुरशीनाशक घ्या. ZP शंभर लिटर पाण्याला दोनशे मिली, Regend Plus शंभर लिटर पाण्याला पंचवीस ग्रॅम घ्या आणि त्यात गरजेनुसार एखादं फॉलिक्युअर किंवा स्कोर असं झोल ग्रुपमधलं एखादं घ्या. ह्याच्यानंतर एखादं गरजेनुसार कीटकनाशक सुद्धा या डोसमध्ये मिक्स केलं तरी चालतं गरज असेल तर. आणि चौथा स्प्रे मात्र तुम्ही जिब्रेलिक ऍसिड जी ए दहा P P M Z P P H खाली आणण्यासाठी झेडपीचा उपयोग होतो आणि प्लस जी एला क्रियाशीलता जी एची वाढवायला तुम्ही त्यातलं झिंक काम करतो आणि फॉस्फरसमुळं तुम्हाला न्यूक्लिक ऍसिड निर्मिती वाढते. त्यामुळे ZP शंभर लिटर पाण्याला दोनशे मिली, जी ए दहा पीपीएम आणि त्याच्यात तुम्ही सील लॉंगर शंभर लिटर पाण्याला दोनशे मिली आणि त्याच्यात गरजेनुसार तुम्ही एखादं बुरशीनाशक टाका, स्प्रे घ्या. तुम्हाला चार दिवसाचा कोर्स करा गोळीघाडाचा, बारा तेरा चौदा पंधरा किंवा तेरा चौदा पंधरा सोळा दिवस तुम्हाला शंभर टक्के ह्या दिवसात तुम्हाला घड सुधारायला दिसून येईल. ह्या प्लॉटमध्ये पाणी साठलेल्या जागेवर आपण आता बघा हा घड, हा घड पूर्णतः गोळी घडाचा घड तयार झालाय, कारण ह्यातलं ही दांडीची लांबी बघा, गोळी घडाची अशी दांडी लांब होती. मग हा घड आता सुधारला, आता ह्याला काय सुद्धा होणार नाही. ह्यात बघा ही एक तिथे एक असाच आहे बघा, हा घड गोळीवरचा पूर्णपणे होता, हा आता घड टिकला. ह्याला फक्त आता बावीसाव्या दिवशी प्रिब्लूमचा डीप घेतला किंवा प्रिब्लूम स्टेजचा डीप घेतला तर शंभर टक्के ही बाग सगळी गोळी घडातनं वाचलेली बाग आहे. ही सगळे फूट, कारण इथं पाणी साठणारं ठिकाण होतं. मला आवर्जून काय सांगायचं आहे की चालू वर्षी तुम्हाला गोळी घडाची समस्या आहे, ही प्रॅक्टिस तुम्ही केली तर गोळी घडातनं बाहेर येऊ शकता. सपकिनच्या पुढे दोन डोळं ठेवा. आपण लोक काय करतो, काडी तपासतो आणि सपकिनच्या पुढे शंका येत्या म्हणून पुढे पुढे आपण घड काडी पाच सहा डोळे सपकिनच्या पुढे ठेवतो. का असं करू नका, तर आपल्याला उन्हाळ्यातलं टेम्परेचर मिळत असताना टेम्परेचर ह्या पहिल्या टप्प्यातच मिळालेलं असतं आणि नंतर साधारण मे महिन्याच्या तेराच्या पुढे पाऊस सगळ्या विभागात द्राक्ष पट्ट्यात चालू झाला आणि हा पाऊस चालू झाल्यानंतर इथं तुम्हाला सूर्यप्रकाश मिळालेला नाही इथून पुढच्या काडीला, म्हणजे सपकिनच्या पुढे दोन डोळे ठेवून जी पुढच्या डोळ्याला सूर्यप्रकाश मिळाला नाही त्याच्यात कसा घड असू शकतो, म्हणून अपवादात्मक असूही शकतो, परंतु तुम्ही काडी तपासल्यानंतर तीही शंका तुमची दूर होईल. तुम्हाला जर छाटणी तुम्ही ह्या पद्धतीने जर घेतली, काडी तपासणी करून सपकिनच्या पुढे दोन डोळ्या आणि सहा सात डोळ्यावर जर घेतलं तर शंभर टक्के फुटण्याची सुद्धा ह्यांना समस्या आहे ती सुद्धा चांगली समस्या दूर होऊन जाईल. आणि तुम्हाला ह्यांना बाग जर चांगली फुटली तर तुम्हाला नक्कीच बघा हे आता फायदा होऊन जाईल की चांगलं फुटलं. आता घड कुठं आहे बघा, मी आता एक फूट काढली इथली, ही फेल होती, ह्याच्यात मात्र घड आहे. सपकिनच्या पुढे कुठला डोळा बघा, हे किंग बर्ड फुटलाय, हा हा किंग बर्ड फुटलेला आहे, बघितलं का जागा ही तुमच्या लक्षात येईल बघा, ही हा जॉईंट आहे एकदम किंग बर्ड फुटून आलाय. हा किंग बर्ड मध्ये घड मिळतोच आणि किंग बर्ड फुटला गेलाय, कारण का तर काडी एवढी शॉर्ट मध्ये ठेवल्यामुळं किंग बर्ड फुटला, इथला घड आला आणि त्याच्या पुढच्या आला, परंतु हा घड लहान आहे. ह्याला सुद्धा सुधारण्यासाठी आपण गोळी घडाचं जर ऋषी ॲग्रोचं शेड्यूल फॉलो केलं तर शंभर टक्के तुम्हाला गोळी घड सुधारतील. मी शंभर टक्के दावा करत नाही, पण सत्तर टक्के तुमच्या हाताला चांगली बाग लागेल. दहा वीस टक्के वातावरणानुसार किंवा पांढरे घड हे जिरणारच आहेत, कारण पांढरा घड काही केलं तरी हाताला लागत नाही. आणि दुसरं गोळी घडासाठी एक सगळ्या बागायतदारांना माझी विनंती आहे की विनाकारण गरज नसताना जमीन तापलेली दिसत्या फेलफूट काढेपर्यंत, घडाची सुधारणा होईपर्यंत पाण्याचा वापर मर्यादित करा. पाणी बऱ्याच लोकांना सुरुवातीच्या टप्प्यात जास्त सोडायची सवय आहे, ती माझं मत आहे की तुम्ही खतापुरतं द्याच आहे ना, खतापुरतं पाणी द्या, परंतु ओल असेल तर एखादा दिवस खताचा पुढे ढकला, गरज असेल तर पाणी द्या, अन्यथा खतासाठी जरी पाणी जास्त झालं तरी आमच्या ऋषी ॲग्रोच्या ट्रायल ब्लॉकमध्ये आमच्या चार लाईनला आम्ही जास्त पाणी सोडलं, पुन्हा कमी सोडलं आणि पाणी दिलं नाही, जिथं पाणीच दिलं नाही फेलफुटी काढीपर्यंत तिथं घडांची संख्या जिरण्याचं प्रमाण कमी राहिलं, पाणी जास्त दिलं तिथं मात्र घड जिरण्याचं प्रमाण एकदम जास्त राहिलं, कारण घड टिकवायचं असेल, गोळी घडात जाऊन द्यायचं नसेल तर पाण्याचं प्रमाण कमी ठेवा. हा बोध वाळलाय म्हणून पाणी देऊ नका. आता ह्या बोधाच्या खाली जर आपण बघितलं तर इथं तुम्हाला शंभर टक्के ओल आहे बघा, इथं ओल आहे चांगली, बघा ही ओल आहे एवढा, ही ही ओल आहे चांगली, मुटका तयार होतोय. म्हणजे ह्याचा अर्थ पाणी गरज नसताना वरचा पापुद्रा वाळलाय, पाणी जास्त देऊ नका फेल फूट काढेपर्यंत, किंवा नायट्रोजनयुक्त खतांचा वापर जास्त करू नका. तुम्हाला गोळी घडातनं ह्या प्रयत्न केला तर शंभर टक्के आपल्याला बाग अगदी हाताला आपल्या दहा वीस तीस घड वाचवता येतील. आणि वाचलेल्या घडाला जर प्रिब्लूमचा डीप घेतला, साईज मोठी करून घेतली तर आपल्याला अपेक्षित उत्पादनापर्यंत आपण चालू वर्षी जाऊ शकतो. यासाठी मी खास करून छाटणीची पद्धत विनाकारण लांब काड्या ठेवू नका, काडी तपासून रिपोर्टनुसार छाटणी घ्या, टेस्टिंग जिथं घड असतील तेवढंच करा आणि चालू वर्षी ह्या समस्येपासून आपल्याला बचाव करायचा आहे. ह्यासाठी मी खास करून व्हिडिओ काढला. मी आपल्याला माझा फोन नंबर देतो नव्याण्णव पंच्याहत्तर झिरो बत्तीस एकशे एकोणऐंशी, दुसरा नंबर आहे आठ डबल झिरो चौऱ्याहत्तर एकोणऐंशी डबल झिरो एक. आपल्याला सर्वांना चांगला सीझन जावावा यासाठी मी धन्यवाद देवा परमेश्वरचरणी प्रार्थना करतो, धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.